Simple future tense, साधा भविष्यकाळ. या व्हिडिओत आपण सिम्पल फ्युचर टेन्स, साधा भविष्यकाळ याची वाक्ये बनवणार आहोत. सिम्पल फ्युचर टेन्स याचे स्ट्रक्चर खालीलप्रमाणे असेल. Subject plus shall oblique will plus verb plus object. काही उदाहरणे आपण या ठिकाणी साध्या भविष्यकाळाची पाहूयात. मी आज अभ्यास करेन. I will study today. मी आज अभ्यास करेन. I will study today. मी गृहपाठ पूर्ण करेन. I will complete homework. मी गृहपाठ पूर्ण करेन. I will complete homework. तो लवकर येईल. He will come soon. तो लवकर येईल. He will come soon. तो तुला मदत करेल. He will help you. साधा भविष्यकाळ यामध्ये सर्वप्रथम सब्जेक्ट, त्यानंतर कर्त्यानुसार शाल किंवा विल, त्यानंतर व्हर्ब प्लस ऑब्जेक्ट. तू उद्या मुंबईला जाशील. You will go to Mumbai tomorrow. तू उद्या मुंबईला जाशील. You will go to Mumbai tomorrow. साधा भविष्यकाळ यामध्ये सब्जेक्ट प्लस शाल किंवा oblique will plus verb plus object याप्रमाणे वाक्यरचना असते. ती पुस्तक वाचेल. She will read book. ती पुस्तक वाचेल. She will read book. ते पुस्तक देतील. They will give book. ते पुस्तक देतील. They will give book. मी आज स्वयंपाक करेन. I will cook today. मी आज स्वयंपाक करेन. I will cook today. तो वेगाने धावेल. He will run fast. तो वेगाने धावेल. He will run fast. साधा भविष्यकाळाची वाक्य आपण या व्हिडिओत बनवत आहोत. मी गाणे गाईन. I will sing a song. यामध्ये आय हे सब्जेक्ट असून त्यानंतर विल, त्यानंतर व्हर्ब सिंग आणि नंतर अ सॉन्ग हे ऑब्जेक्ट घेतलेलं आहे. अशा प्रकारे या व्हिडिओत आपण साध्या भविष्यकाळाची काही वाक्य बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.